mansoon पूर्व पाऊस हा जोरदार कोसळल्यामुळे पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात जनजीवन हे पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागातील वडगाव पीर, रांजणी, शिरदाळे, पहाडदरा, मांदळेवाडी, लोणी, खडकवाडी, धामणी, पोंदेवाडी आदी गावातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. तर पश्चिम आदिवासी भागातील डिंभे खुर्द, डिंभे बुद्रुक, गोहे बुद्रुक, गोहे खुर्द, भीमाशंकर निगडाळे, जांभोरी, शिनोली आदी गावातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात घरांचं व शेतीचं नुकसान झालं आहे. या नुकसानीची पाहणी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांनी केली. यावेळी त्यांच्यासोबत विविध गावचे सरपंच, सदस्य उपस्थित होते. देवदत्त निकम यांच्यासमोर नागरिकांनी आपल्या व्यथा मांडल्या.
हा? आता तो तिथं तेवढा बांध पडलाय, तिथं त्या खाचरात, आता तिथं तो कोण रसणार आणि आता तिथं काय पिकणार?
पाहिलं मी, काढलं.
आणि त्या मागची जुरी तिकडं.
त्यांनी काढलंच नाही, मुळात तो नाला बुजवला त्यानं, त्या डायरेक्ट पकडून गेला. तर बघा हे खाली कसं झालं. आता कसं त्याच्यामध्ये काय बाई शेती लागेल सर, बघा ना. हा बाबा, पर्या सोडून जर पाणी तिकडे उडाडला ना तर बरोबर सांडीना खाली पाणी गेलं असतं ना. ते कट झालं तिकडे एकत्र पाणी गोळा झाल्यामुळे.
हे जे काय ना साहेब, हे इकडून काढा पार.
हे आहे ना, हे पण तिकडून आहे ना, हे चारी माळ्यामुळं हे सगळं पाणी इकडं पलटी मारलं, येऊन गेले.
हे हे पार जीवन गेला हे पार, हे- का खा खा नाला गेला याचा पार.
त्यानंतर देवदत्त निकम यांनी प्रांत अधिकारी व तहसीलदार यांना फोन करून तात्काळ शासनाची मदत उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या.
पण गोहे खुर्दची धुमाळवाडी या ठिकाणी आहे. तर इथं खालच्या बाजूने गोहे खुर्द धुमाळवाडी ते वैदवाडी या परिसरात जाणाऱ्या रस्त्याचं काम मंजूर करण्यात आलं. नेत्यांच्या मोठ्याल्या घोषणा केल्या की आम्ही एवढा निधी आला, असा रस्ता करतोय, तसा रस्ता करतोय. दुमत नाही, तुम्ही रस्त्याला निधी मंजूर केला, तुमचं अभिनंदन. पण मला त्यांना एक सांगायचं आहे की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्त्याचं काम सुरू करत असताना आपल्याला माहिती आहे की हा भाग आदिवासी भाग आहे, डोंगरी भाग आहे. ते करत असताना त्याचं इस्टिमेट प्रॉपर झालं की नाही झालं. आज हा जो मुरुम दिसतोय हा सगळा सेंड्या मुरुम आहे, माती मुरुम टाईप आहे, हा काय पक्का नाही. पोकलँड मशीन लावलं ठेकेदारांनी आणि रस्त्याचं खोदकाम फक्त करून ठेवलं. आज पहिल्याच पावसामध्ये पाऊस जादा नाही झाला, दीडशे मिलीमीटरच्या दरम्यान गेल्या चार पाच दिवसात मी म्हणतो दोनशे मिलीमीटर पाऊस झाला असेल, पण या आदिवासी भागामध्ये दोन ते तीन हजार मिलीमीटरच्या दरम्यान पाऊस पडतो. आज पहिल्याच पावसामध्ये या दरडा या ठिकाणी कोसळायला लागल्यात. मी शेवटपर्यंत ह्या सगळ्या शेतकऱ्यांसमेत वर गेलो होतो की आज वरच्या भागामध्ये एवढाले मोठाले दगड टोळ आहेत की उद्याच्या भविष्यकाळामध्ये काही इथं दुर्घटना घडू शकते. मला जे सांगतात आम्ही रस्ता मंजूर केला, विकासाची कामं सुरू केली, मला त्यांनाही सांगायचे आणि अधिकाऱ्यांनाही सांगायचे की तुम्हाला माहीत असताना का उद्याच्या काही महिन्यामध्ये इथं पाऊस चालू होणार आहे, आपला रस्ता पूर्ण होऊ शकत नाहीत, तुम्ही रस्त्याचं काम सुरू का केलं? सुरू केलं तर ते पूर्ण करायला पाहिजे होतं. उद्या आम्हाला त्यांना एवढं सांगायचं आहे की जसं तुम्ही म्हणता का हे आमच्यामुळं घडलं, रस्ते झाले, विकास झाला, आम्हाला त्यांना एवढं सांगायचं आहे की उद्या जी काय आता दुर्घटना याच्यामध्ये होणार आहेत याची जबाबदारी तुम्ही टाळू शकत नाहीत. मी आत्ता देखील अधिकाऱ्यांना सांगितले की ये नाही आहो, हे जे काय चुकीच्या पद्धतीने हे जे दगड तिथं मध्ये रस्त्यामध्ये आले आहेत, हे जे आता खचतंय, एका महिलेने आता तिथं दाखवलं, व्हिडिओमध्ये रेकॉर्ड आहे का तिच्या घराच्या शेजारी एवढं पोकल्यांनी खोदकाम केलंय का त्यांचं संडासचा सेफ्टी टँक आहे तिथपर्यंत सगळं आता खचलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये ते घरसुद्धा येऊ शकतं आणि मोठाले दगड खाली येऊन माळींपेक्षाही वाईट घटना घडू शकतात. ही सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची आहेत आणि जे सांगतात का आम्ही ही कामं मंजूर केली ते जबाबदारी टाळू शकत नाही. भीमाशंकर महाराजांकडे आमची प्रार्थना आहे की कृपया कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडू नये. आणि मी देखील आता शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की आता आपल्याला काही घरं इथं उद्याच्या काळामध्ये रिकामी करावी लागतील. उद्या आम्ही तहसीलदार, प्रांत अधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊ, काहींना समक्ष भेटू आणि त्यांनी येऊन या ठिकाणी पाहणी करून या लोकांची निवाऱ्याची व्यवस्था करावं लागेल, एवढंच मला सांगायचं.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.